लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील वडवळ नागनाथ गावात पूरग्रस्त कुटुंबातील विद्यार्थ्यांकरिता एक प्रेरणादायी उपक्रम राबविण्यात आला आहे. कला पंढरी संस्था लातूर आणि कार्यसंस्था मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने गावातील शालेय मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम वडवळ ग्रामपंचायत कार्यालयात पार पडला आहे. एकूण एकसष्ट विद्यार्थ्यांना शालेय साहित्य देण्यात आले.
लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील वडवळ नागनाथ गावात पूरग्रस्त कुटुंबातील विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. कला पांढरी संस्था लातूर आणि क्राय संस्था मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित या कार्यक्रमात एकूण एकसष्ट बालकांना शालेय साहित्य देण्यात आले. यामध्ये छत्तीस प्राथमिक आणि पंचवीस माध्यमिक विद्यार्थ्यांचा समावेश होता. कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून गावचे उपसरपंच बालाजी गदंगे उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून कला पांढरी संस्थेचे अध्यक्ष बी पी सूर्यवंशी आणि प्राचार्य डॉक्टर माधव गादेकर हे उपस्थित होते. डॉक्टर माधव गादेकर यांनी पालकांना आपल्या मुलांना उच्च शिक्षण देण्यासाठी प्रोत्साहित करावे आणि त्यांच्या गुणांना ओळखून योग्य संधी द्यावी असे आवाहन केले. सामाजिक कार्यकर्ते नरसिंग भुरे यांनी कला पांढरी संस्थेच्या वतीने चालवल्या जाणाऱ्या ऍक्टिव्हिटी सेंटरमुळे बालकांमध्ये झालेल्या सकारात्मक बदलांवर प्रकाश टाकला. कला पंढरी संस्थेचे अध्यक्ष बी पी सूर्यवंशी यांनी सांगितले की वडवळ आणि परिसरातील बालकांच्या विकासासाठी संस्था सदैव पुढाकार घेत राहील.